संचितचा ना आमच्या आज होता रिझल्ट आणि संचितला आमच्या सगळ्या विषयामध्ये पैकीच्या पैकी मार्क पडले. त्यामुळे संचितला त्याच्या पप्पाने आणले किटकॅट चॉकलेट. है ना? तुला माहिती होतं का तुला सगळ्या विषयामध्ये पैकीच्या पैकी मार्क पडणार?
माहित होत.
कसं काय?
मी अगोदरच बघितलं होतं.
होय, खावा की मग. काय व्हिडिओ बघत बसते रे? हे कोण व्हिडिओ बघतं सांग बरं?
आई.
मम्मी बघते व्हिडिओ, ते मम्मीचा व्हिडिओ बघायला लागलाय, कॉमेडी व्हिडिओ आहे.
लोक ते दोन आले.
दोन आहेत काय?
आई गो.
हम्म. मला पप्पांना कुछ तो मीठा होता है. हो, नो शेअरिंग. घ्या, बघल्यात दंग झालाय बाळ.
टन टडन, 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 टडन.
काय बनवले?
हे व्हिडिओ काय
अरे बाबा, अरे पडला की खाली. दाखव बघू. वाव, छान केलाय की पप्पाने केलाय ना.
थांबा दाखवतो आता. ए, इथं ठेवलं ते मागं मारायचं.
हो रे बापरे, उड्या पण मारतोय काय?
हम्म. हे काय असं
<laughs> छान आहे.
उलट झालं.
उलट झालं.
टन टडन. हे पप्पाने केले बिडूक, जरा मोठं करायला पाहिजे होतं. किंदूवर एवढं केलं, माझ्या हातावर पण चालते.
ओके, असू दे.
बाय बाय, लाईक आणि सबस्क्राईब करा.
लांबून बोलायचं ना, जवळून दिसत नाही.
Cut
खट.
over out over out.
Okay, काय म्हणतोय?
हा हे आहे बिडू. दाखवू. गो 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 गो.
गो. संचितला आमच्या सगळ्या विषयामध्ये, सगळ्या सब्जेक्टमध्ये
ट्वेंटी पैकी ट्वेंटी पण आणि आणि एक चॉकलेट पण दिलं पप्पा.
हां ते आपण बघितले की त्यामुळे संचितला संध्याकाळी त्याचं फेवरेट बनवायचं आहे पनीर आणि त्याला शूज पण घ्यायचे आहेत, कारण बाळाला आमच्या सगळ्या सब्जेक्टमध्ये ट्वेंटीपैकी ट्वेंटी म्हणजे पैकीच्या पैकी मार्क पडलेत म्हणून.
पनीर आणि बोट घ्यायची.
आणि मी ना काय करते असं,
ही जो हे व्हिडिओ हे व्हि हे मोबाईलच बघते, इंस्टाग्राम आता बघत होती. माझं होमवर्क चालू होता तेव्हापासून नाही ही इंस्टाग्रामच बघत होती.
मग पप्पा घेत होते ना त्याचा होमवर्क, मी थोडी घेत होते.
हॅट्सअप करो,
हँडसअप कर.
हॅट्सअप.
आणि आमच्याकडनं आता वाजले सव्वा दोन, साडे अकरा वाजल्यापासून लाईट नाही है ना.
मी तुम्हाला एक चॅलेंज देतो. हे बघा, हे बघा, हे आपण असं बुक्की मारताना असते ना, तर या बोटाने लाईक आणि सबस्क्राईब करून दाखव.
काय? होय
पहिल्या वेळेस तर हे नाही होणार, दुसऱ्या वेळेस पण नाही होणार.
होय, ओके.
पल्लू माझा.
बेडूक बनवले पप्पानी.
छान बनवले.
तर बघितलं आपण.
हम्म, तर आमच्या इकडे काहीतरी लाईटचं काम चालू आहे बहुतेक. साडे अकराला लाईट गेलेला, अजून नाही आली. कोण आले गेट वाजवत बघ बरं.
कोण आहे रे? ए, निकाल बाहेर, निकाल बाहेर, निकाल.
रिशांक आला. मस्ती नाही करायची. कशाला रिशांक दुपारचं उन्हाचं आलाय? हा, काय नाही.
नाही. व्हिडिओ करते का की तुझी?
उन्हाचं कशाला आलाय?
नाही.
होय, खेळायचं घरी. संचित, गहू मध्ये पाणी घालशील रे. चल इकडं. चल रे पोरा जेवायला ये. संचितचं फेवरेट बनवले पनीर टिक्का, रोटी. ये चल, तुला आवडते ना रोटी खायला? तुझी फेवरेट रोटी पण केली. आलास का?
रोटी आवडती ती केली.
हा.
बुडवून खा, रोल करून ये.
ये चल पटकन एक.
ये लवकर, बूट घालून जायचंय अजून.
हा, शूज घेतलेले तू दाखवलेच नाहीत की अजून. ये.
हा, शूज घालून जायचंय वॉक करायला. ये चल. ए संचित, shoes घालून जायचं आपल्याला.
Come baby, come baby.
ये चल.
कुठे जायचंय?
शूज घालून वॉक करायला जायचं, ये.
वॉक करायला जायचं.
हा मग.
हॅलो, जेवलात का?
हो का?
ये एक पनीर.
लिंबू पिळलं का?
लिंबू पिळायचं आहे. हे घ्या. संचित खाऊन सांगणार आता कसं झालं. मस्त झालेलं दिसतंय.
तुम्ही तुमच्या नावासोबत बेबी यांचं नाव लावता. आणि एखादं काम हातात घेतल्यावर तुम्ही असं मध्येच नाही सोडू शकत. मग तुम्ही ऐका माझं, तुम्ही एकटा जाऊन बेबी आईला.
कसं झालंय? टेस्टी नाही झालं चांगलं?
नाही चांगलं.
चांगलं नाही का झालं हो?
हा.
नको खाऊ, राहू दे मग तू. नाही छान झालं.